तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, घालीते पाणी लागते चरणी पुरव माझे हित. ब्रह्मा विष्णू शिव शंकर जोडीत्या तुला हात, तुझ्या ग महिमाची गर्जन होती 21 स्वर्गात. तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, घालीते पाणी लागते चरणी पुरव माझे हित. सत्यभामेना पण मांडीला गेली गर्वात, सत्यभामेनी पण मांडीला गेली गर्वात. रुक्मिणीना एक पानावरी कृष्ण जिंकले तागड्यात. तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, घालीते पाणी लागते चरणी पुरव माझे हित. तुझ्या ग महिमाची गर्जन होती 21 स्वर्गात, तुझ्या ग महिमाची गर्जन होती 21 स्वर्गात. तुका म्हणे उभी तुळशी तू मोक्षे दारात, तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, घालीते पाणी लागत चरणी पुरव माझे हित. म्हणजे 21 स्वर्गापर्यंत या तुळशी मातेचं महत्व आहे. एकच नाही, सत्यभामेनी थोडासा गर्व झाला होता, तर सत्यभामानं असा पण मांडला का 21 श्रीमंत माझ्यासारखं कोणीच नाहीये. रुक्मिणीला हरवायचा प्रयत्न सत्यभामेनी केला, तर तिने काय पण मांडलं, मी कृष्णाला जिंकवील म्हणा. तर कृष्ण तिनं दान करून टाकला होता. सत्यभामेनी कृष्ण दान केला नारद मुनीला. मग सर्व सोनं नाणं सगळं रूप सत्यभामेनं टाकलं, पण तागडं काही खाली झालं नाही भगवंताचं. त्या वेळेला सगळ्यांचं सोनं हडप केलं, सगळ्यांचा गर्व भगवंतानं हडप केला, कोणाचाच गर्व शिल्लक राहिला नाही. मग कोण राहिलं? नारद मुनी म्हणते फक्त आता रुक्मिणी माती राहिली, त्यांच्याजवळ किती सोनं असेल त्यांचं सोनं टाकू. आता सत्यभामे तर हरली, पण कोणाजवळ राहिलं नाही, त्यांच्या स्वतःच्या माईचं सुद्धा सोनं राहिलं नाही, काहीच राहिलं नाही. त्या टायमाला नारद मुनी गेले आणि रुक्मिणीला म्हणले, माय आता तू चाल आणि ते भगवंताला जिंकव, ती हरली, सत्यभामे हरली म्हणे. मग त्या वेळेला भगवंताला जिंकण्यासाठी रुक्मिणी माता तुळशी मातेला प्रदक्षिणा करीत होती. प्रदक्षिणा करता करता तिने एकच पान घेतलं आणि आपल्या ताटामध्ये ठेवलं आणि ती तशी ताट घेऊन आणि भगवंताच्या पारडापाशी आली. पारडापाशी आल्या तिनं प्रदक्षिणा केली, भगवंताला नारद म्हणजे नमस्कार केला आणि ते पान तिनं पारडामध्ये ठेवलं. भरकन पारडं खाली आलं आणि तुला तेव्हा सत्यभामेचा गर्व हरण झाला. असे सत्यभामे.